नमस्कार मंडळी, दिवाळीनिमित्त आज आम्ही Revdanda मार्केटमध्ये खरेदीसाठी आलेलो आहोत आणि तुम्ही पाहताय छान असे कंदील, आकाश कंदील टांगलेले आहेत विक्रीसाठी. खूप सुंदर असे रंगीबेरंगी कंदील दिसत आहेत. तसेच बाजूला फटाक्यांचे दुकान मांडलेलं आहे. विविध प्रकारचे फटाके तुम्हाला दिसत आहेत. दुकान एकदम भरून ठेवलेलं आहे विक्रीसाठी. वेगवेगळ्या कलरचे फटाके, लाल भगव्या कलरचे आकाशकंदील सुंदर, विविध आकाराचे आणि विविध किमतीचे आकाशकंदील तुम्ही पाहू शकताय. खरेदीसाठी कॉलेजमधले मुलं मुली इथे आकाशकंदील खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, ही चांदणी आहे, सुबक अशी मस्त एकदम छान दिसते. दिवाळीतील खास आकर्षण म्हणजे लहान मुलं बनवतात ते गड किल्ले आणि त्यावर ठेवले जातात शिवाजी महाराज आणि त्यांच्या आजूबाजूला ठेवले जातात ते मावळे. हे बघा, हे शिवाजी महाराजांची मूर्ती, तसेच छोट्या मूर्तींमध्ये मावळे वगैरे दिसत आहेत आपल्याला आणि पणत्या पण आहेत दीपोत्सवासाठी. आणि हे बघा, इकडे तुम्ही पाहू शकता विविध प्रकारचे रंग तुम्ही पाहू शकता भरून ठेवलेले आहेत विक्रीसाठी. खूप अशी छान दिसत आहेत सर्व कलर. छान अशा रांगोळ्या काढून हे रंग, विविध रंग भरले जातात रांगोळ्यांमध्ये, त्यामुळे रांगोळी आणखीनच खुलून दिसते. त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे साचे वगैरे पण इथे ठेवलेले आहेत विक्रीसाठी. आणखी एक आपण स्टॉल पाहतोय, तिथे पण तयार किल्ले आहेत, शिवाजी महाराज आहेत, नंदी आहे, विविध प्राणी वगैरे आहेत. दीपोत्सवासाठी विविध कलरच्या पणत्या पण इथे ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं मावळे छान सर्व दिसत आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता बैल जोडी पण आहे इथे. छान रंग असे विक्रीसाठी पॅक करून ठेवलेले आहेत. मस्त वाटतं एकदम सुंदर आहे बघा. किल्ले पण विविध कलरचे किल्ले रंगवून ठेवलेले आहेत इथे, छोट्या मोठ्या आकाराचे. हे बघा, पणत्या आहेत, छोट्या मोठ्या पणत्या. तुळशी वृंदावन पण आहे विक्रीसाठी. सकाळी लवकरच मी मार्केटमध्ये निघालो. आणखी थोड्या वेळाने मार्केटमध्ये खरेदीसाठी लोकांची गर्दी होईल या उद्देशाने मी लवकरच निघालो. दिवाळीनिमित्त मार्केटमध्ये आजूबाजूच्या गावातील नागाव किंवा इकडे सालाव वगैरे साईडचे माणसं खूप खरेदी विक्रीसाठी येतात आणि मार्केट पूर्ण असं फुल भरून जातं. त्यामुळे आता जे तुम्ही मोकळा रस्ता पाहताय तो संध्याकाळी जर तुम्ही आलात तर सगळं भरून गेलेला असतो रस्ता, पूर्ण गजबजलेले मार्केट असतं, एकदम फुल होऊन जातं मार्केट खरेदीसाठी आलेल्या माणसांच्या ह्याने. समोरच हारांचं दुकान दिसतंय, सुंदर छान फुलांनी असे फुलांचे हार इथे केलेले आहेत विक्रीसाठी. समोर तुम्ही पाहू शकता सर्व कपड्यांची दुकानं आहेत. आता आपण चाललेलो आहोत संतोषी फॅशन या कपड्याच्या दुकानामध्ये. येथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कपडे मिळतील आणि व्यवस्थित एकदम रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला कपडे खरेदी करू शकता इथे. हे पहा, हे दोघं जण आहेत दुकानामध्ये. तुम्हाला व्यवस्थित असे कपडे मिळण्याचं हे एकमेव ठिकाण आहे रेवदंड्यामध्ये. छान असे ladies gents shirt pant T shirt Punjabi dress, salwar kameez किंवा छोट्या मुलांचे ड्रेस वगैरे इथे तुम्हाला मिळतात छान असे. दिवाळीनिमित्त तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर ह्या दुकानाला अवश्य भेट द्या. तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटीज लेडीज जेंट्समध्ये कपड्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. छान असे कपडे इथे मिळतात. एकमेव ठिकाण आहे रेवदंड्यामधलं हे. आणि दोघं पण दादा जे आहेत ते खूप मनमिळाऊ आहेत. तुम्हाला योग्य आणि रास्त दरात कपडे मिळतील, तेव्हा नक्की तुम्ही जरूर ह्या दुकानाला भेट द्या. दिवाळीनिमित्त हे बघा, झेंडूची फुले विक्रीसाठी आलेली आहेत. आदिवासी महिला झेंडूची फुले घेऊन आलेली आहेत. नारळ आहेत विक्रीसाठी, सुकं खोबऱ्याच्या वाट्या. हे बघा, नरक चतुर्दशीसाठी लागणारे चिरांटे पण इथे विकायला ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय. नारळ, जायफळ, केळी, हे बघा फुले आहेत. सर्व प्रकारची भाजी मार्केटमध्ये मिळते. काकडी वगैरे, जुन काकडी मोकळ बनवतो किंवा रवळी म्हणतात त्याच्यासाठी जी काकडी लागते ती पण मार्केटमध्ये विक्रीसाठी ठेवलेली आहे. हे पहा, किराणा मालाचे दुकान खरेदीसाठी भरलेलं आहे. हे बघा, मिठाईचे दुकान पण तुम्ही पाहू शकता. दिवाळीनिमित्त विविध प्रकारची मिठाई मिठाईच्या दुकानामध्ये आहे. हे आहे मारुती मंदिर. मारुती मंदिरमध्ये पण दिवाळीनिमित्त आकाशकंदील आणि रोषणाई केलेली आहे. सुंदर असं मारुती मंदिर रेवदंडा पारनाका येथील. दिवाळीनिमित्त रेवदंडा मार्केटचा फेरफटका तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि तुम्हा सर्वांना आमच्या Alibag Safar या यूट्यूब चॅनलतर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.